तेलंगणातील संगारेड्डी एक शांत आणि साधं गाव, पण या शांततेच्या मागे लपलं आहे एक भयंकर सत्य. एक असा गुन्हा ज्याने सध्या संपूर्ण देश हादरलाय. एका आईने, जी आपल्या मुलांसाठी सर्वस्व मानली जाते, तिनेच आपल्या हाताने आपल्या 3 चिमुकल्यांचा जीव घेतला. का तर फक्त तिच्या प्रियकरासोबत नवं आयुष्य सुरू करण्यासाठी. आज आपण पाहणार आहोत रजिताच्या या क्रूर कृत्याची कहाणी, जी प्रत्येकाला विचार करायला भाग पाडेल. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही आहे रजिता, वय 30 वर्ष. तिचं लग्न चेन्नैया याच्याशी 2013मध्ये झालं, पण वयातील मोठं अंतर त्यांच्या नात्यात कटुता घेऊन आलं. सततचे वाद आणि भांडणे यामुळे रजिताच्या मनात असंतोष वाढत होता, पण तिच्या 3 मुलांनी तिला आधार दिला. तरीही एका क्षणी तिने असा टोकाचा निर्णय घेतला जो कोणालाही धक्का देईल. 6 महिन्यांपूर्वी रजिता तिच्या शाळेच्या मेळाव्याला गेली. तिथे ती भेटली शिवकुमारला. तो तिचा शाळेतील जुना वर्गमित्र. जुन्या आठवणींनी दोघांचं मन पुन्हा जुळलं. त्यांचं प्रेम पुन्हा जिवंत झालं. पण या प्रेमाने रजिताला आंधळं केलं होतं. शिवकुमारने तिला सांगितलं, तुझ्या मुलांपासून आणि पतीपासून मुक्त झाल्याशिवाय मी तुझ्याशी लग्न करणार नाही. आणि याच शब्दांमुळे रजिताच्या मनामध्ये एका क्रूर कटाने जन्म घेतला. रजिताने आपल्या मुलांना आणि पतीला संपवण्याचा कट रचला. तिने मुलांना विष मिसळलेलं जेवण देण्याचा प्रयत्न केला, पण चेन्नैयाने जेवण न केल्यामुळे तो वाचला. रजिताने हार मानली नाही. तिने रात्रीच्या अंधारात आपल्या मुलांचा टावेलने गळा दाबला आणि तिन्ही मुलांचा जीव गेला. रजिताने सर्वांना खोटं सांगितलं की तिने दहीभात खाल्ल्यामुळे मुलांची आणि तिची तब्येत बिघडली आहे. मुलांसह तिला रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण डॉक्टरांना संशय आला. त्यांनी पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली आणि इथून सुरू झाला या गुन्ह्याचा पर्दाफाश. पोलिसांनी रजिताची कठोर चौकशी सुरू केली. सुरुवातीला ती खोटं बोलत होती, पण अखेर तिने कबूल केलं. तिनेच आपल्या 3 मुलांचा गळा दाबून खून केलाय. तिचा प्रियकर शिवकुमारही या कटामध्ये सामील होता. पोलिसांनी आता या दोघांनाही अटक केली आहे. 3 निरागस जीव फक्त एका प्रेमाच्या आहारी गेलेल्या आईच्या क्रूर निर्णयाने संपले. रजिताने आपल्या मुलांचा जीव घेतला, पण तिच्या या कृत्याने तिने स्वतःचं आयुष्य देखील उद्ध्वस्त केलंय.